काय आहे संख्या 108 रहस्य? तुम्ही बऱ्याचदा पाहिले असेल की 108 क्रमांकाची हिंदू धर्मात वेगळी ओळख आहे, मग ते जपमाळेतले मनी असो किंवा इतर कोणतेही धार्मिक कार्य. हा विचार आपल्या सर्वांच्या मनात नक्कीच आला असेल की हा फक्त एक आकडा आहे, मग त्याला हिंदू धर्मात इतके महत्त्व का आले आहे? वास्तविक यामागे एक नाही तर अनेक कारणे दडलेली आहेत जी धर्माशी संबंधित आहेत, तसेच ज्योतिष, विज्ञान, गणिताशी सुद्धा याचा संबंध आहे. आज आम्ही तुम्हाला त्या कारणांबद्दल सांगणार आहोत जेणेकरून तुम्हाला हिंदू धर्मातील 108 क्रमांकाचे महत्त्व अधिक चांगल्या प्रकारे समजेल. चला जाणून घेऊया. 108 मणी जपमाळेत असण्याचे अनेक धार्मिक आणि वैज्ञानिक कारण आहेत. 108 मणी हे 21,600 वेळा देवाचे स्मरण करण्यासाठी वापरले जातात, जे एका दिवसात व्यक्तीच्या श्वासाच्या संख्येसोबत संबंधित आहे. हिंदू धर्मानुसार आपल्याकडे एकूण 27 नक्षत्र आहेत ज्यांच्या 4 दिशा आहेत. 27ला 4 ने गुणले तर एकूण बेरीज 108 येते. अशा प्रकारे ही संख्या संपूर्ण विश्वाचे स्वरूप देखील दर्शवते. 108 मणी 12 राशी आणि 9 ग्रहांना दर्शवतात. या मण्यांचा वापर करून ज्योतिषशास्त्रात गणना केली जाते. 108 मणी संपूर्ण जगात घडणाऱ्या घडामोडींचे प्रतिनिधित्व करतात असे मानले जाते. आधुनिक विज्ञानाच्या उदयापूर्वी आपल्या ऋषीमुनींनी सूर्यमालेचा सखोल शोध लावला होता. पृथ्वीशिवाय ग्रह आणि तारे, त्यांच्यातील अंतर आणि त्यांचा व्यास इत्यादींबद्दल त्यांनी अतिशय अचूक आकलन केले होते. जसे की सूर्य किंवा चंद्राचा व्यास, चंद्र किंवा पृथ्वीपासून सूर्याचे अंतर इत्यादी आणि त्याचा संबंध देखील 108 क्रमांकाशी आहे, ज्यावर आजचे आधुनिक विज्ञान देखील सहमत आहे. पृथ्वीपासून सूर्याचे अंतर सूर्याच्या व्यासाच्या 108 पट आहे. पृथ्वीपासून चंद्राचे अंतर चंद्राच्या व्यासाच्या 108 पट आहे. या सर्वांसह सूर्याचा एकूण व्यास पृथ्वीच्या एकूण व्यासापेक्षा 108 पट जास्त आहे. आपल्या सूर्यतायामध्ये एकूण 9 ग्रह आहेत, ज्यामध्ये पृथ्वी हा तिसरा ग्रह आहे. यासह ज्योतिषशास्त्रानुसार आपल्याकडे एकूण 12 प्रकारच्या राशी आहेत. जेव्हा आपला जन्मपत्रिका बनवतो तेव्हा प्रत्येक राशीमध्ये प्रत्येक ग्रह वेगवेगळ्या प्रकारे ठेवता येतो. अशा प्रकारे 12 राशींमधील प्रत्येक ग्रह 108 प्रकारे स्थापित केला जाऊ शकतो. यावर आपले संपूर्ण ज्योतिषशास्त्र ठरलेले आहे.
108 वेळा मंत्राचा जप करणे हे केवळ एक संख्यात्मक प्रक्रिया नाही, तर ते आत्मिक आणि शारीरिक स्तरावर सकारात्मक बदल घडवून आणण्यास मदत करते.